सुप्रिया सुळे व्हर्सेस सुनेत्रा पवार लढाईचे स्पष्ट संकेत, बारामतीची फिरू लागला प्रचाराचा रथ. राज्याचे उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे संस्थापक शरद पवार यांना आव्हान देत वेगळी भूमिका घेतल्याने पक्षात उभी फूट पडली आणि काही दिवसांपूर्वीच अजित पवारांच्या नेतृत्वाखाली पक्ष हा मूळ राष्ट्रवादी काँग्रेस आहे असा निकालही निवडणूक आयोगाने दिला आहे. या पार्श्वभूमीवर होत असलेल्या यंदाच्या लोकसभा निवडणुकीत दोन्ही पवारांकडून राजकीय अस्तित्वाची लढाई लढली जाणार आहे. त्यामुळे ajitpawar हे आपल्या पत्नी सुनेत्रा पवार यांना थेट बारामती लोकसभा मतदारसंघातून शरद पवार यांच्या कन्या आणि खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात निवडणुकीच्या मैदानात उतरवणार असल्याचे स्पष्ट संकेत मिळाले आहेत. कारण सुनेत्रा पवार यांनी केलेल्या सामाजिक कामांची माहिती देण्यासाठी बारामती शहरात आजपासून एक प्रचाराचा रथ फिरू लागला असून या रथातील एल ई डी स्क्रीनच्या माध्यमातून सुनेत्रा पवार यांनी केलेल्या कामांविषयी माहिती देण्यात येत आहे. राष्ट्रवादीतील फुटीनंतर मागील निवडणुकीत पक्षाने जिंकलेल्या चार लोकसभा मतदारसंघामध्ये आपण आपल्या पक्षाचा उमेदवार देणार असल्याचं ajitpawar यांनी आधीच घोषित केलं होतं. त्यामुळे अजित पवारांकडून सुप्रिया सुळे यांना उघड आव्हान जाणार हे स्पष्टच होतं. मात्र सुळे यांच्या विरोधात ते थेट आपल्या कुटुंबातील कोणाला रणांगणात उतरवतील की नाही याबाबत साशंकता होती. परंतु आता ajitpawar यांच्या पत्नी सुनेत्रा पवार या राजकारणात पूर्वीच्या तुलनेने अधिक सक्रिय झाल्याचं दिसून येत असून आज बारामती शहरात त्यांच्या प्रचारासाठी एक रथ फिरत असल्याचंही दिसून आलं. त्यामुळे सुनेत्रा पवार या बारामती लोकसभा मतदारसंघातून सुप्रिया सुळेंविरोधात निवडणूक लढवण्याची शक्यता आणखीन बळावली आहे. दरम्यान सुनेत्रा पवार या खरंच लोकसभा निवडणुकीच्या मैदानात उतरल्या तर विद्यमान खासदार सुप्रिया सुळे यांना कठीण आव्हानाचा सामना करावा लागू शकतो. कारण ajitpawar यांचे बारामती लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या सर्व सहा विधानसभा मतदारसंघात कार्यकर्त्यांचं प्रचंड नेटवर्क आहे. त्यांच्या जोडीला भाजप आणि मुख्यमंत्री eknathshinde यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेची ताकदही असणार आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीत सुप्रिया सुळे विरोधात सुनेत्रा पवार असा सामना रंगतो का हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. Bureau report, S B N Marathi, Baramati.